पट्टणकोडोली चाळीस हजाराच्या लोकसंख्येचं आहे. पाच राज्यात प्रसिद्ध असलेलं विठ्ठल बिरदेव तीर्थक्षेत्र आहे. गावालगत पंचतारांकित औद्योगिक वसाहत, चांदी व्यापार तसेच इतर उद्योग व्यवसायामुळं गावचा विस्तार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. परंतु येथे पोलीस चौकी नाही. पूर्वी कार्यरत पोलीस चौकी तात्काळ सुरू करावी अशी मागणी युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव यांनी शिष्टमंडळासह पोलीस निरीक्षक चौखंडे यांच्याकडे केली. यापूर्वी गावात हुपरी पोलीस ठाणे अंकित पोलीस चौकी अस्तित्वात होती. ही चौकी दोन हजार सतरा अठरामध्ये अतिक्रमण मोहिमेअंतर्गत केलेल्या कारवाईत पाडण्यात आली. सद्यस्थितीत पोलिसांचा कायमस्वरूपी वावर व हजेरी नसल्यानं गुन्हेगारी स्वरूपांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. एखादी घटना घडल्यानंतर हुपरी पोलीस ठाण्यामधून पोलीस कर्मचारी येईपर्यंत त्या घटनेनं वेगळं रूप धारण केलेलं असतं. त्यातून अनर्थ घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. युवा सेनेच्या पोलीस चौकी संदर्भातील मागणीबाबत पोलीस प्रशासन सकारात्मक असून पट्टणकोडोली ग्रामपंचायत प्रशासनाशी तात्काळ संवाद साधत पुरेशा मनुष्यबळासह चौकी स्थापन करण्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक चौखंडे यांनी शिष्टमंडळास दिलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख विजयकुमार स्वामी, रयत क्रांतीचे विजय मोरे, शिवाजी जाधव, प्रकाश जाधव, विठ्ठल रामण्णा, सतीश हुपरे, संदीप तोडकर, विनायक तोडकर, निलेश चव्हाण, अमोल केरू, दशरथ तोडकर, आनंदा मोरे, गुंडा वडर, विशाल तोडकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.